An exclusive collection of diamond jewelry by P N G.
जिल्हाध्यक्षांनी क्लिअर केलं आहे त्यांचं नाव, तर मग आता पुढं काय प्रश्न येणार नाही. आणि त्यांचं त्यांची निवडणूक त्यांच्या निवडणुकीमध्ये जसं बंटी पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे सत्तरच्या ऐवजी लाखांनी निवडून ते यायला पाहिजे आणि या तऱ्हेने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि त्या प्रयत्न प्रयत्न करताना कुठं मागे पडून कुठे ढिलाईने काम करणं बरोबर होणार नाही, म्हणून सर्वांनी लक्षपूर्वक आणि आत्तापासूनच काम करणं आवश्यकता आहे. अशा तऱ्हेने आजचा हा मेळावा म त्याला महत्त्व आहे. आणखीन एकंदरीत आपण पाहिलं तर काँग्रेसच्या शिवाय देशाला खऱ्या अर्थाने पर्याय नाही असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. आपल्याला ज्या तऱ्हेने न्यायाचं राजकारण करायचं आहे, सर्व सा सामान्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन आपण राजकारण करायचं आहे, अशा राजकारणामध्ये फक्त ते राजकारण फक्त काँग्रेसच करू शकतं आहे. आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण सर्व एकत्र आलो आहोत आणि जवळजवळ आप आपल्या एकमताने आपण विचार प्रगट केले, त्याबद्दल आपणा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपला पन्हाळा म्हणजे खऱ्या अर्थाने ऐतिहासिक पन्हाळा आहे. पन्हाळा आपली पूर्वीची राजधानी आहे करवीर संस्थांची, आणि या पन्हाळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा वास्तव्य आणि कार्य पूर्वी झालेलं आहे, आपल्या सर्वांना माहीतच आहे, त्याच्याबद्दल अधिक सांगायची आवश्यकता नाही. अशा या पन्हाळ्यामध्ये पण तो बराचसा भाग, पन्हाळ्याचा भाग डोंगराळ भाग असल्यामुळे जेवढी विकासाचे कामं जेवढे व्हायला पाहिजे, विकास जेवढा व्हायला पाहिजे तो डो डोंगराळ भागाच्या अवस्थेमुळे ते तेवढा होऊ शकला नाही आतापर्यंत. तो जास्तीत जास्त करायचा प्रयत्न आपणा स आपला काँग्रेसचा आणि आम्ही सर्वांचा कर्तव्य राह राहणार आहे. म्हणूनच आज हा भाग जो अनेक चांगलाही आहे पण काही गोष्टींपासून वंचितही आहे, अशा या भागामध्ये निश्चित जास्तीत जास्त कार्य झालं पाहिजे. फक्त विकासाचंच नव्हे तर वैचारिक का कार्यसुद्धा होण्याची गरज आहे. विचाराने सुद्धा आपण पुढं गेलं पाहिजे. जसं कार्याने पुढे जाणार तसं विचाराने सुद्धा का पुढं गेलं पाहिजे. आणि इथं बहुजन समाजाचं आणखीन आपल्या एकंदरीत पाहता तर पुरोगामी विचाराचा इथं पगडा जास्तीत जास्त आपण बसवला पाहिजे. आणि पुरोगामीचा विचार करताना निश्चितच फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराने आपण पुढं जायचं आहे. त्याचप्रमाणे चांगलं कार्य करून सर्वांनी या तालुक्याचं आणि ह्या भा विभागाचं जो विभा विभाग आपल्या कोल्हापूर मतदारसंघामध्ये आहे, त्या कोल्हापूर म्हणतो करवीर मतदारसंघामध्ये आहे, त्याचं सुद्धा चांग चांगलं चांगला विकास ह्यापुढे होत राहायला पाहिजे, यात काही प्रश्न नाही.